ग्रंथालयाच्या ज्या काही मागण्या अडीअडचणी आहेत, या अडीअडचणीचे निवेदन देण्यासाठी राज्य ग्रंथालय संघानं राज्यभर आज प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी राज्य ग्रंथालय संघाची आम्हाला सूचना आलेल्या आहेत आणि त्यानुसार आम्ही लातूर जिल्ह्यातील सर्व ग्रंथालय संचालकचे पदाधिकारी आणि सर्व ग्रंथालयाचे कर्मचारी आणि चालक ह्या सर्वांना या ठिकाणी निमंत्रित केलं होतं. त्यानुसार जवळपास आज 300 लातूर जिल्ह्यातले सर्व ग्रंथालय कार्यकर्ते आणि पदाधिकारी जमलेले आहेत आणि त्यानुसार आम्ही आज जिल्हाधिकारी मॅडमला निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये चंद्रकांतदादा पाटलांनी या विधान परिषदेमध्ये या ग्रंथालयाच्या मागण्यासंबंधीच्या काही घोषणा केलेल्या आहेत. त्यामध्ये 60% अनुदान पूर्वी दिलेलं होतं, 40% राहिलेलं होतं. 40% अनुदान देण्याची घोषणा चंद्रकांत पाटील साहेबांनी केलेली आहे. त्याचबरोबर नवीन ग्रंथालय मान्यता देण्यात आलेली नव्हती, तेही देण्यात येईल अशी घोषणा त्यांनी केलेली आहे. त्याचबरोबर ग्रंथालयांना 2012पासून दर्जावाढ दिलेली नव्हती, तेव्हा ते दर्जावाढ देण्याचंही त्यांनी या हाऊसमध्ये जाहीर केलेलं आहे. त्यानुसार आमच्या अशा मागण्या आहेत की या सर्व मागण्याचे GR ताबडतोब आचारसंहिता संपण्याच्या पूर्वी निघावी व आम्हाला त्याचा लाभ सर्व ग्रंथालयांना मिळावा, यासाठी आम्ही आज या जिल्हाधिकारी कार्यालयावरती निवेदन देण्यासाठी आम्ही लातूर जिल्ह्यातील सर्व ग्रंथालयांनी आम्ही या ठिकाणी येऊन जिल्हाधिकारी मॅडम साहेबांना निवेदन देण्यात आलेलं आहे. जर या मागण्या मान्य नाही झाल्या तर यानंतर पुन्हा राज्य ग्रंथालय संघ जो निर्णय घेईल त्या ह्याच्याप्रमाणे पूर्ण आम्ही राज्यभर त्याची त्याची अंमलबजावणी करणार आहोत आणि नक्कीच जर ह्या मागण्या नाही मान्य झाल्या तर आम्हाला वेगळा पाऊल उचलावा लागेल.
लातूर जिल्हा ग्रंथालय संघाच्या वतीनं आणि महाराष्ट्र राज्य ग्रंथालय संघाच्या वतीनं हे जे आवाहन करण्यात आलं, महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयात हे निवेदन मागण्याचं द्यायचं आहे. मागण्या आमच्या अशा आहेत, एक मागच्या महिन्यातच विधानमंडळात चंद्रकांतदादा पाटलांनी जी घोषणा केलेली आहे, म्हणजे विधानमंडळात प्रश्नोत्तराच्या तासात त्यांनी ग्रंथालयाचं राहिलेलं 40% अनुदान, वर्गवाढ आणि नवीन ग्रंथालयाला मान्यता देण्याचं कबूल केलेलं आहे. परंतु आत्तापर्यंत मंत्रिमंडळाच्या कित्येक बैठका झाल्या, त्या बैठकीत हा विषय आलेला नाही आणि त्याला मंजुरी मिळालेली नाही. त्यामुळे राज्य ग्रंथालय संघाच्या आवाहनानुसार पूर्ण महाराष्ट्रात हे प्रत्येक जिल्हा अधिकारी कार्यालयाला निवेदन द्यावं आणि त्या प्रश्नाच्या संदर्भात शासनावर कसा दबाव टाकता येईल त्याप्रमाणे हे नियोजन केलेलं आहे. लातूर जिल्ह्यात सध्या 671 वाचनालय असून त्यापैकी 200च्या आसपास ग्रंथालय कर्मचारी, कार्यकर्ते इथे उपस्थित झालेले आहेत. आता जिल्हाधिकारी मॅडम यांना निवेदन दिलेलं आहे, परंतु प्रत्येकाची अशी इच्छा आहे की मॅडमला एकदा पाहावं. त्यासाठी मॅडमला विनंती केली, मॅडम तुम्ही एक कलेक्टर म्हणून तुम्हाला बघायचं नाही, तुम्ही एक साहित्यिक आहात, त्यासाठी ही लोकं आलेले आहेत, जळकोट, अहमदपूर इतक्या दुरून आलेले आहेत, त्यांची भेट घ्यावं असं विनंती केल्यामुळं मॅडमने थोडा वेळ थांबा, मी खाली येते, सर्वांशी बोलते असं सांगितल्यामुळं आम्ही आज इथं थांबलेलो आहे. राज्य ग्रंथालय संघ, विभाग ग्रंथालय संघ आणि प्रत्येक जिल्हा ग्रंथालय संघ यावर चर्चा करून आमरण उपोषणाचा निर्णय आम्ही जाहीर करणार आहोत. लोकप्रतिनिधी महाराष्ट्रातल्या प्रत्येक मतदारसंघातल्या आमदाराला राज्याचे अध्यक्ष गजानन कोटेवार, विभागाचे पदाधिकारी वेळोवेळी जिथं भेटतील तिथं मंत्रालयात एक दिवस पूर्ण काढून प्रत्येकाला निवेदन दिलेलं आहे. प्रत्येक कार्यक्रमात मंत्री असो, आमदार असो, कुठल्याही खात्याचा असला तरी त्याला आम्ही प्रत्येकाला ग्रंथालय चळवळीचं निवेदन दिलेलं आहे. परंतु काही मंत्री, आमदार, आता उदाहरणार्थ आपले नागपूरचे अभिजित वंजारी, भाजपचे काही आहेत त्यात, अशा आमदारांनी हा प्रश्न उपस्थित केला होता. त्या प्रश्नाला उत्तर देतानाच ही चंद्रकांतदादा पाटलांनी हे मनोगत व्यक्त केलेलं आहे आणि घोषणा केलेली आहे. त्या घोषणेची अंमलबजावणी होण्यासाठीच पूर्ण महाराष्ट्रातून चळवळीचा आचारसंहितेच्या अगोदरच हे अंमलबजावणी व्हावी आणि GR निघावा हाच आमचा प्रयत्न आहे.